माझ्यासोबत राजकारणात दगाफटका झाला, भाजप नेत्या पंकजा मुंडेंच्या आरोपानं चर्चांना उधाण. दगाफटका झाला, वनवास मिळाला, पण कार्यकर्त्यांचं प्रेम वाढल्याचंही वक्तव्य. दाढीनं काडी फिरवली तर तुमची उरली सुरली लंका जळून खाक होईल, उद्धव ठाकरेंच्या टीकेला एकनाथ शिंदेंचं प्रत्युत्तर. आडवे आयात आलात तर सोडणार नाही, शिंदेंचा इशारा. उद्धव ठाकरे आज संभाजीनगर दौऱ्यावर, सहा विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांशी साधणार संवाद. आज लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर करण्याची शक्यता, तर उद्या शिर्डीचा दौरा करणार. मराठा सर्वेक्षणाचा अहवाल येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सरकारकडे सादर होण्याची शक्यता. सोळा सतरा फेब्रुवारीला विशेष अधिवेशन होण्याचा अंदाज, तर माथाडी कामगार मराठा नसल्याचा सर्वेक्षणात उल्लेख, नरेंद्र पाटलांचा आरोप. बिहार विधानसभेत आज नितीश कुमार सरकारची बहुमत चाचणी. नितीश कुमार आणि भाजपाकडे बहुमताचा आकडा, तर पक्षातील फूट थांबवण्यासाठी राष्ट्रीय जनता दलाकडूनही प्रयत्न. दिल्लीच्या सीमेवर पुन्हा एकदा शेतकरी आंदोलन. विविध मागण्यांसाठी उद्यापासून दिल्लीत मोर्चाची हाक. सिंघू आणि टिकरी सीमेवरती पोलिसांचा बंदोबस्त. विदर्भातील पाणी टंचाईचं संकट गडद. अमरावतीतील एक हजार गावं पाणी दुष्काळाच्या छायेत. पावसाळ्यामध्ये तेरा तालुक्यात एकतीस टक्केच पाऊस झाल्याने जलसंकट. कतारमध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेल्या आठ भारतीयांची सुटका. दोन हजार बावीस मध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली आठ माजी नौसैनिकांना केली होती अटक.